नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटी दोन हजार पंचवीस फॉर्मची संख्या किती आली, मागच्या वर्षामध्ये फॉर्मची संख्या किती, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया आणि फॉर्म वाढण्याची संख्या किती आहे, ती का वाढली ते पण थोडक्यात समजून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि टीईटीचा फॉर्म भरला असेल तर टीईटी तयारी पण जबरदस्त करा आणि या तयारीसाठी इग्नाइट अकॅडमीचं मार्गदर्शनच्या बॅचेस अवेलेबल आहे. तुम्हाला टीईटी फ्रेश विद्यार्थ्यांना पण आहे आणि शिक्षकांना सुद्धा आहे. सीटीईटीच्या सुद्धा बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ॲप डाउनलोड करून बॅचेस परचेस करू शकता. आता आपण जर मागचा आधार घेतला बघा, नऊ तारखेपर्यंत तुम्हाला म्हणजे नऊ ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरण्याची संधी होती, ती संधी आता संपलेली आहे आणि न्यूजपेपरला आलेली ऑथराईज बातमी तुमच्या समोर मी ठेवतोय. या बातमीत त्यांनी सांगितलं बघा, आकडेवारी सांगितले गेल्या वर्षाची किती आहे, यंदाची किती, किती वाढ झाली आणि क्वेश्चन पेपर तुमचा कधी असणार आहे. थोडक्यामध्ये शिक्षक पद राखण्यासाठी, पदोन्नती घेण्यासाठी आणि केंद्र प्रमुख पदासाठी आता त्यांनी हा मुद्दा इथे टाकलेला आहे की केंद्र प्रमुख पदाला सुद्धा टीईटी कंपल्सरी लागते. जी आर मध्ये आणि ॲड मध्ये पण त्यांनी सांगितलंय, पण थोडीशी वाक्यरचना वेगळी आहे. मात्र बघूया की फॉर्म भरताना पंचवीस नोव्हेंबरला काय ऑप्शन होतोय. पण सध्या तरी त्यांनी टाकलंय की केंद्र प्रमुख पदासाठी परीक्षा परिषदेने घेतलेल्या विभागीय परीक्षांच्या पात्रतेमध्ये टीईटी उत्तीर्ण असण्याची अट घालण्यात आली आहे. पण फॉर्म भरताना लागतं की नाही याबद्दल निश्चित सांगता येत नाही, कारण ॲडमध्ये पण त्यांनी असं काही निश्चित दिलेलं नाहीये. सो फॉर्म भरताना आपल्या लक्षात येईल. पण तत्पूर्वी दोन गोष्टी मात्र नक्की की तुम्हाला पदोन्नती आणि शिक्षक पद राखण्यासाठी टीईटी द्यावी लागणार आहे, असं ती पण बातमी त्यांनी याच्यात दिलेली आहे. आणि इथे कारण सुद्धा त्यांनी तेच सांगितलंय की जास्त संख्या टीईटीची फॉर्मची का आली आहे, तर इथे शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात फॉर्म भरलेले आहे. बघा, गेल्या वर्षीची संख्या किती होती, तीन लाख अठ्ठावन्न हजार विद्यार्थ्यांनी नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये टीईटीचे फॉर्म भरले होते. आणि यंदा जर आपण बघितलं जी तेवीस नोव्हेंबरला एक्झाम होणार आहे, चार लाख पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. यामध्ये किती वाढले अर्ज, जवळपास एक लाख सतरा हजार एकाच वर्षामध्ये एवढी संख्या वाढलेली आहे. आता ही संख्या वाढण्याचे कारण आर टी लागू झाला आणि त्यानंतर कोर्टाचा आला निर्णय, यात तेही कारण त्यांनी दिलेलं आहे की शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात फॉर्म भरलेले आहेत. आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तेवीस नोव्हेंबरला ही एक्झाम घेतली जाणार आहे की जी मागच्या वर्षी सुद्धा नोव्हेंबर चोवीस मध्ये याचा वापर केला, त्यामुळे भ्रष्टाचाराला बऱ्या प्रमाणामध्ये म्हणूया किंवा मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही सांगू शकता की या, या तेवीस नोव्हेंबरला तुम्हाला तयारी करायची असेल, तिथे स्पर्धा वगैरे काही नाही का, कारण ही क्वालिफाईंग एक्झाम आहे, कितीही अर्ज येऊ द्या काही प्रॉब्लेम नाही, इथे क्वालिफाय व्हायचं आहे फक्त. टेट मात्र पुढे लक्षात घ्या महत्वाची असते आणि शिक्षकांसाठी इथे फक्त तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आहे. तुम्ही कॅटेगरीत असाल तर ब्याऐंशी ब्याऐंशी प्लस मार्क पाहिजे, ओपनमध्ये असाल तर नव्वद नव्वद प्लस मार्क दोनशे पैकी पाहिजे. आणि अभ्यास करताना बॅचेस पण अवेलेबल आहे, मार्गदर्शन घ्या, प्लस तुम्हाला हे बुक्स पण अवेलेबल आहे. आवश्यक वाटेल त्याने नक्की हे बुक्स पण तुम्ही परचेस करू शकता. बुक्स घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. शंका असेल तर ह्या नंबरवरती कॉल करा. सो विद्यार्थी मित्रांनो, ऑल the best, खूप चांगला अभ्यास करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.